पैलवान राहुल गोरड मैदानमध्ये आपला प्रतिस्पर्धी मैदानमध्ये आलेला आहे. पलीकड अविनाशनं एकलंगी भरली, प्रतिस्पर्धी खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. इकडं तीन कुस्त्या, तीन पंच, एक शिस्तबद्ध असं कुस्ती मैदान. बिरोबा देवाचं औचित्य साधून भव्य दिव्य असं कुस्ती मैदान. पैलवान राहुल गोरड कपडे काढून चला आतमध्ये, आपला प्रतिस्पर्धी आलेला आहे. तगडा कुस्त्या, तगडे पंच, एक शिस्तबद्ध असं कुस्ती मैदान. सोनू भोसले विरुद्ध गणेश चव्हाण. इनाम रुपये 3000. लगेच कपडे काढून या. गणेश धुलगुडे चला मैदानमध्ये. गणेश धुलगुडे. पंचांना विनंती, कुस्ती बैठ्या स्थितीत चालली असेल तर वट्टून लावण्याचा अधिकार आपल्याला आहे.
बंद आहे का? बंद आहे का?
जाऊन
बंद आहे का? एकच दिसतंय. बंद आहे का?
खालच्याला उठता येत नाही, वरच्याला पडता येत नाही. पंचाने निर्णय घ्यायचा आहे.
बंद आहे.
सोडा एक कुस्ती आतमध्ये. गणेश धुलगुडे चला कपडे काढून.
बघा बरं. हा ना? धरू हाय असं धरू.
2000 रुपये मधली कुस्ती लागते.
किती नंबर?
सत्यजित गुलाब खडोस विरुद्ध युवराज काळे तांबेपती. खट्ट कुस्ती चालू झाली मैदानमध्ये. वादापूर्वीची शांतता आहे. हे गती म्हणे वय, गती म्हणजे प्रगती. रणजित राजमाने आलेला आहे मैदानमध्ये. गणेश दुलगुडे चला कपडे काढून. पैलवान 1500 रुपये वरती फिरतोय मैदानमध्ये, जोड पाहिजे.
यश मगर, अण्णा मगरचा चिरंजीव कुठं आहे?
यश मगर अप्पांची गाठ घ्या.
तरी चढून बसाय.
जय मगर आतमध्ये या. भगवान बापू सोड यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून 400 रुपयाचं बक्षीस आलेला आहे. धन्यवाद. किसी अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता. या महाराष्ट्रात मोठ्या मनाची माणसं आहेत. तुम्ही मला एका हाताने दिले पंढरीचे पांडुरंग आणि रुक्मिणी माता तुम्हाला दोन हाताने देईल. कौन जाने कब मौत का पैगाम आ जाए, मेरी जिंदगी की आखिरी शाम हो जाए, तलाश करता हो वो हर एक पल मेरी जिंदगी हर किसी के काम आ जाए. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं झालंय रावापा. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं झालंय. परवा दिवशी 3 दिवसापूर्वी सोलापुरात एक मोठी घटना घडली. जगाचा मेंदू नीट करणारा डॉक्टर वसंत स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून घेतली.
कुस्ती लागली कधी?
अण्णा चालू.
जगाला रुळावर आणणारी माणसं सुद्धा डिप्रेशन मध्ये असतात. या कुस्त्याचा कार्यक्रम घेण्याचं कारण काय आहे? माणसाचा ताण तणाव कमी व्हावा, बिरोबाची यात्रा साजरी व्हावी, गावचा माणूस परगावला गेलेला गावात यावा.
त्यांना आत घ्यायचंय का?
बिजली मला ज्ञानदेव लोखंडे वाजतात. आता इथून पुढे मोठ्या कुस्त्या सुरू होत्या. महादेव ठोरे वाजता तुम्ही मोहन मधने पैलवान पिलीवकर एकनाथ मार्कड वाजतात. हे पंचाच्या भूमिकेमध्ये आखाड्यामध्ये जातील.
या की. यावर आणि ह्या हातात घ्या तुमच्या. थांबा, मी खाली येतो.
गणेश धुलोगडे आतमध्ये चला. रणजित राजमाने आला का? बिजली मल्ल ज्ञानदेव लोखंडेंचा पट्टा विजय झालेला आहे. खडूचा पैलवान 100 ते 125 पैलवान आहेत. चार चार तालमीत खडूसला उत्पन्नाचा स्रोत असला की मुलं सांभाळायला आळस वाटत नाही. टोपल्यात भाकर असेल तर पाहुण्याला भाकर वाढायला सत्ता आहे. हा बागायती भाग आहे, त्यामुळे घराघरामध्ये पैलवानकीची जोपासना करता येते. त्यामुळे कुस्ती मैदान सुद्धा वाढली पाहिजे.
बसा तुम्ही वर वर बसा.
किती रुपयाची? 2000 रुपयाची एक नंबर कुस्ती. पैलवान सूरज जगताप, अकलूज शिवणी तालीम गाव वाडी कुरोली आणि राहुल.